Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार Ahmednagar दक्षिण लोकसभा तसंच शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्याची बैठक पार पडली.
MAHARASHTRAत विरोधी पक्षाची भूमिका वंचित बहुजन आघाडीने बजावली आहे. विधिमंडळावरचे मोर्चे किंवा तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांची आंदोलने याबाबत शेतकरी कष्टकरी समाजाला न्याय देण्याचे काम वंचित बहुजन आघाडीने केले आहे. यामुळेच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
आज Ahmednagar लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सर्व जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक नियोजनासाठी जी संपन्न झाली. आम्ही ही निवडणूक ताकदीनं लढवणार आहोत. एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी आणि नगर असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. शिर्डीमध्ये आत्तापर्यंत सर्वच पक्षांनी बौद्धांची मतं घेतली, परंतु बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं नाही. यावेळेस शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलं जाईल. त्याचप्रमाणे दक्षिण नगरमधून ओबीसी समाजातल्या व्यक्तीला आम्ही उमेदवारी देणार आहोत, कारण मराठा समाजाला देखील आम्ही चार ठिकाणी उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. सगळ्या समूहातल्या लोकांना उमेदवाऱ्या दिलेल्या असून इथं देखील नगरमध्ये आम्ही ओबीसी समाजाला उमेदवारी देऊन ओबीसी प्रवर्गाला प्रतिनिधित्व देणार आहोत. ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढवणार आहोत, कारण इथं महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आहेत आणि दोघंही हे प्रस्थापित वर्गातलेच आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार जरी म्हणत असले की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, गरीब कुटुंबातून आलेलो आहे, पण त्यांचा ताफा जर बघितला तर तो शंभर शंभर दोनशे दोनशे गाड्यांचा ताफा आहे. दोघंही गुंडागर्दी करणारे आहेत. त्याच्यामुळं नगरकरांना नवीन पर्यायाची वाट बघतायत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही चांगला चेहरा, समाजाबरोबर राहणारा कार्यकर्ता, समाजासाठी धावून जाणारा कार्यकर्ता, स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता आम्ही उमेदवार देणार आहोत.
नाही, आतापर्यंत आमच्याकडे नगर दक्षिणसाठी किमान सात लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. ओबीसी प्रवर्गातले आहेत, काही दोन एस सी प्रवर्गातले आहेत, परंतु सात लोकांनी आमच्याकडे मुलाखती दिलेल्या आहेत ओशी ओबीसी प्रवर्गातले.
आणि शिर्डीमधून
शिर्डीमधून पंचवीस उमेदवार आहेत ज्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत. एक तीन चार दिवसामध्ये आम्ही तो सगळ्या दोन्ही मतदारसंघाचे उमेदवार जाहीर करणार आहोत.
काल काही.
काल भटके विमुक्तांचे नेते लक्ष्मण माने पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटले की प्रकाश आंबेडकर यांचं पोट भरलं, आता त्यांनी इकडे यावं. मला असं वाटतं की कुणाचं पोट भरलं आणि कुणाचं कोण उपाशी आहे की त्यांनी बोलू नये. लक्ष्मण मानेंचं मोठं पोट आहे, त्यांचं पोट तेव्हाच भरले, खूपच भरलेलं आहे त्यांचं पोट, आम्ही बघतोय सगळं, त्याच्यामुळे त्यांनी याच्यावर न बोललेलं बरं.
N T V news Marathi, Ahmednagar.